तर मित्रांनो नमस्कार. तर पाहू शकता तुम्ही, आपण आलो शेतामध्ये, दुसऱ्या शेतामध्ये आलेलो आहे. बॅकग्राऊंडला डोंगर पाहून घ्या. हा डोंगराच्या कुशीत आपलं शेत आहे मित्रांनो. तर आपण आलो शेतामध्ये, तर पाहू शकता मी हे जे गवत आहे पूर्ण गवत आपण कापण्यासाठी आलो आहे. आणि वखर पण चालू आहे मित्रांनो. वखर आता बंद करून दिलेलं आहे. बैलांना चारा खाऊ घालतो आपण. तो चारा तुम्ही पाहू शकता, असं मोठाला चारा आहे. हा चारा आपण कापतोय, कापून त्यांना टाकलेलं आहे बाकीचं, आणि बाकीचं आपण कापून घरी घेऊन जाणार मित्रांनो. हा पूर्ण दिसत आहे एवढं बॅकग्राऊंडला तेवढं पूर्ण चारा उगलेलं आहे. त्याला शापू पालक टाकला होतो आपण, पण ते शापू पालक त्याच्याऐवजी त्यांना जास्त उगून गेलं म्हणून आपण त्याला बैलसाठी घेऊन जाणार आहे खायला घरी मित्रांनो, जेणेकरून त्यांना घरी पण हिरवा चारा खायला मिळेल. या हेतूने आपण पूर्ण कापून घेऊन जाणार आहे. विळ्याच्या साहाय्याने आपण कापतोय मित्रांनो, पाहू शकता मी. तर आपण हिरवा चारा त्यांना सुरू करून दिला असं समजून घ्या. अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं जीवन आहे आणि आपल्या बैलाचं पण जीवनासाठी हिरवा चारा खाऊ घालतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.